मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गोंदिया शिवशाही बस अपघात अपडेट. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात झालेल्या शिवशाही बस अपघातात 11 जणांचा मृत्यू. मृतकांमध्ये एक महिला पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश, तर 3 लोक गंभीर व 26 किरकोळ जखमी. अँकर गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात आज दुपारी झालेल्या शिवशाही बस अपघातात एकूण आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 3 लोक गंभीर जखमी असून 26 लोक किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींवर गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. 11 मृतकांपैकी 9 मृता.